दोन दुचाकी समोरासमोर धडक, एक ठार, दोन गंभीर जखमी तर एक जखमी. धानोरा कॉलनी ते निंब्या रस्त्यावरील घटना. दिग्रस तालुक्यातील धानोरा कॉलनी ते निंब्या रस्त्यावर दोन दुचाकीत समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण जागीच ठार तर दोघे गंभीर जखमी व एक जखमी झाल्याची घटना आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान घडली. सविस्तर वृत्त असे की मृतक अब्दार खा मिया खा पठाण वय पन्नास, शाहरुख खा अब्दार खा पठाण वय सव्वीस व सलमान अब्दार खा पठाण वय चौतीस, राहणार सेकलगाव, तालुका आर्णी हे दिग्रस तालुक्यातील विटोली मार मारुती मार्गे दिग्रसकडे टी व्ही एस कंपनीची दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी एल सत्त्याण्णव एक्क्याण्णवने येत असताना दिग्रसवरून विटोली मारुतीकडे जाणाऱ्या स्प्लेंडर प्रो कंपनीची दुचाकी एम एच एकोणतीस ए जी तेराशे ने रामेश्वर महादेव राठोड वय पंचवीस, राहणार विटोली मारुती यांच्यात दुचाकीत समोरासमोर जबर धडक झाली. या भीषण अपघातात अब्दार खा मिया खा पठाण वय पन्नास, राहणार सेकलगाव, तालुका आर्णी हे जागीच ठार झाले, तर शाहरुख खा अब्दार खा पठाण वय सव्वीस, राहणार सेकलगाव, तालुका आर्णी व रामेश्वर महादेव राठोड वय पंचवीस, राहणार विटोली मारुती हे गंभीररित्या जखमी झाले, तर सलमान अब्दार खा पठाण राहणार सेकलगाव, तालुका आर्णी जखमी झाले आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.